सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वडनेर दुमाला परिसरात अवघ्या चार दिवसात दुसऱ्या बिबट्याला वनविभागानं जेरबंद करण्यात यश मिळवलंय. संतप्त ग्रामस्थ आणि स्थानिकांच्या दबावानंतर वनविभागानं परिसरात तब्बल पंधरा पिंजरे लावलेले होते. त्यातील जय भवानी नगर येथील बाळासाहेब अमृता जाधव यांच्या पेरूबागेत लावलेल्या पिंजऱ्यामध्ये हा बिबट्या अडकलाय. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वडनेर दुमाल्यात साडेतीन वर्षाच्या आयुष भगतवर बिबट्यानं हल्ला करून जीव घेतलेला होता. या घटनेनं नाशिक शहरासह जिल्हा हादरला होता. संतप्त ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधींनी वनविभागाच्या विरोधात मोर्चा काढून तातडीने कारवाईची मागणी केली होती. स्थानिकांच्या दबावानंतर वनविभागानं अत्याधुनिक साधनांसह परिसरामध्ये पंधरा पिंजरे लावले. चार दिवसांपूर्वी एक बिबट्या जेरबंद झाला होता. शुक्रवारी सकाळी दुसऱ्या बिबट्याला पिंजऱ्यामध्ये अडकल्याचं ग्रामस्थांच्या निदर्शनास आलंय आणि त्यांनी तात्काळ वनविभागाशी संपर्क साधला. पकडलेल्या बिबट्याला सुरक्षितरित्या म्हसरूळ येथे हलवण्यात आलंय. मात्र अजूनही या भागामध्ये किती बिबट्यांचा वावर आहे आणि हल्लेखोर बिबट्या हाच होता का, याबाबत प्रश्नचिन्ह कायम आहे. सनी काळे, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.